नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर. ह्या पाच म्हशी कळंब येथे जाणार आहेत. ह्या म्हशी गाडीमध्ये लोड आता जस्ट केलेल्या आहेत. अजून दोन म्हशी येणार आहेत. बघू शकताय, पहिल्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत. ठीक, थोडा वेळ. फर्स्ट टायमर आहे. 13-14 लिटर कॅपॅसिटी आहे रेडीची. ह्या पाच म्हशी कळंब मुरुड येथे दिलेल्या आहेत. अजून पाच म्हशी अक्कलकोट येथे जाणार आहेत आजच आणि एक सातारा येथे गेली आहे आणि दोन कर्नाटक येथे रात्री गेले. टोटल 13 म्हशीची विक्री झाली आहे काल. अशा प्रकारे श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर येथे जातीवंत हरियाणा मुर्रा म्हशी ज्या शेतकऱ्याला घ्यायच्या असतील त्याने आमच्याशी संपर्क साधा अथवा गोट्याला व्हिजिट करा. खात्रीच्या म्हशी मिळवण्यासाठी प्रत्यक्षात या, दूध बघा दोन टाईम, चार टाईम, मग तुम्ही खात्री करून म्हशी खरेदी करू शकताय. आठवड्यात दोन गाड्या आपल्या हरियाणाच्या उतरतात. त्याच्यातील जी म्हैस पाहिजे ती म्हैस शेतकऱ्याला आपण प्रोव्हाइड करतोय. पूर्ण Maharashtraभर आपल्या म्हशी जातात. मग ज्या शेतकऱ्याला कुठल्या संदर्भात अडचणी वगैरे येतात की बाबा म्हशी गाव जाण्यासंदर्भात, दूध देण्यासंदर्भात, आपण दिलेल्या म्हशीचं पूर्णपणे त्यांचं म्हणजे सहकार्य करून, म्हणजे भैया म्हणा, काही काही कुठल्याही गोष्टीची अडचणी असेल, जेवढं होत आहे तेवढं मी सॉल्व्ह करून व्यवस्थितपणे समजावून सांगून प्रत्येक शेतकऱ्याचे म्हणजे दूध व्यवसायामधले जे आज अडचणी येतात त्या दूर करायचा आपण प्रयत्न करतो. बघू शकताय, पाच म्हशी, पाच वासरं लोड करत आहे.